पार्थ दादाला सबस्क्राईब करा. आई कर सबस्क्राईब कर.
तुम्ही तुम्ही माझा ब्लॉग बघितला का?
हा बघितला की.
कसा वाटला?
भारी वाटला,
ए तुम्ही,
चांगला वाटला,
ए तुला,
बहुत ज्यादा भारी वाट.
आणि तुम्हाला काय मग बोलायचे का?
हा लाईक आणि सबस्क्राईब करा.
मित्रांनो नक्की यांचं ऐका. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पार्थ ब्लॉग्स या चॅनलवरती. आणि मी पार्थ ब्लॉग्सचा सर्वे सर्वा Parth Badade, editor, content creator सगळं मीच आहे. तर आज आपण एक न्यू ब्लॉग शूट करतोय, तुम्हाला कळेलच पुढं विषय काय आहे ते. पण आज मी तुम्हाला काहीतरी दाखवायला चाललोय. मागची व्हिडिओ तुम्ही बघितली पण तुम्ही लाईक नाही केलं, सबस्क्राईब नाही केलं, असं नका करत जाऊ मित्रांनो. प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. आत्ता मी तुम्हाला श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर ह्याचं दर्शन करून आणणार आहे. आत्ता हे आपण कोडीतमध्ये बऱ्याच जणांनी हे मंदिर बघितलं न असेल, कोणी नसेल बघितलं, पण आज श्रीनाथ म्हस्कोबा आणि आई माता जोगेश्वरी यांचा साखरपुडा सुद्धा आहे, तर मी ते पण दाखवणार आहे. आणि तुम्हाला फर्स्ट पहिलं मंदिर दाखवतो, साखरपुडा नंतर दाखवतो. नारायणपूरला तुम्ही जात असाल तर तुम्हाला हे मंदिर माहित असेल. नारायणपूरला तुम्ही कोडीत गावामधून सरळ जात असाल तर तुम्हाला एक पाटी बघायला भेटेल ह्या मंदिराकडे यायची. आणि ह्या मंदिर ह्या रोडने तुम्ही ह्याला
क्या बोला तूने?
ह्या मंदिर ह्या रोडने तुम्ही ह्याला ह्या रोडने तुम्ही आलात ना की मग तुम्ही मंदिराकडे येता. मंदिरावर एवढी सुंदर चित्रकला आहे, तुम्ही जर इथं आला ना तर तुम्हाला पाहायला भेटेल. एवढं सुंदर मंदिर आहे. श्रीनाथ म्हस्कोबा महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे मंदिर आहे. तर मंदिरात आपण आता आज आतमध्ये जातोय. आता मंदिरामध्ये कलरचं काम चालू आहे, थोडस कलरिंग झालंय आणि थोडं चालू आहे. हे अशा प्रकारे मंदिर इतकं शांत, आणि तुम्हाला तुम्ही जर कधी आला ना तर तुम्हाला कळेल. या मित्रांनो, या मंदिरामध्ये एवढी तुम्हाला शांतता आणि एवढं प्रसन्न आहे. काशीखंडाचे काय भैरवनाथ श्रीनाथ म्हस्कोबा महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे मंदिर आहे. इथून एंट्री, पण आता इथं कलरिंगचं काम चालल्यामुळं आपण इकडून जाऊ. आता कलरिंगचं काम चालू असल्यामुळं हे सगळं काढलेलं आहे, कमान पण काढलेली आहे.
हे जे ही जी मूर्ती आहे ते स्वयंभू महाराज, हे ते तोय पाटील, ज्यांनी वीरवरून श्रीनाथ म्हस्कोबा महाराज हे कोडीतला आणले. हे श्रीनाथ म्हस्कोबा महाराज आणि ह्या आहेत आई माता जोगेश्वरी. चला जाऊ आता बाहेर. आज पौष पौर्णिमेला श्रीनाथ म्हस्कोबा महाराज आणि आई माता जोगेश्वरी यांचा साखरपुडा असतो आणि माघ पौर्णिमेला श्रीनाथ म्हस्कोबा महाराज आणि आई जोगेश्वरी यांचा लग्न सोहळा असतो. हे प्रत्येक वर्षी ही परंपरा चालत आलेली आहे. खूप वर्षांपासून ही परंपरा चाललेली आहे आणि वीरमध्ये खूप मोठा सोहळा असतो, तो तुम्ही तुम्हाला दाखवणारच आहे नंतर. पण आता त्याला टाइम आहे, एक फेब्रुवारीला श्रीनाथ म्हस्कोबा महाराज आणि आई माता जोगेश्वरी यांचं लग्न आहे. तर आज आहे साखरपुडा. साखरपुडा हा कोडीत गावामध्ये गावात असतो. हे मंदिर आहे ते म्हस्कोबावाडी, हे थोडं गावापासून वरती, म्हणजे गावातच येतं पण थोडस वरती. साखरपुडा हा गावात असतो. मित्रांनो, किती सुंदर आहे कलाकारी ना, पाहता क्षणी म्हणजे नाही का मन प्रसन्न होतं. तुम्ही जर कधी आलात ना या मंदिरात तर तुम्ही बघा, एकदम मन प्रसन्न होऊन जातं हे काही पाहून. असं खूप काही आहे. मंदिरातून दर्शन करून आलो आता, आत्ता चाललोय घरी. तर आता मंदिरात मी शूट केलेलं आहे, पण विषय काय, मंदिरात एक म्युझिक वाजत होती, तिचा जर कॉपीराईट नाही आला तर ते शूट येईल, पण जर तिचा जर कॉपीराईट आला तर मग बघू, काहीतरी प्रयत्न करतो मी एडिटिंग मध्ये. तर आता डायरेक्ट साखरपुड्याचं शूट दाखवतो. तर आता आपण आलेलो आहे गावात. आपला मित्र पालखी आलेली आहे थोडीशी पुढं, थोडा लेट झालाय पण काही नाही, it's okay. तुम्हाला मी दाखवतो. आता काठी चाललेली आहे पुढं. पालखी आता देवघरातून बाहेर निघाली. आता खूप गर्दी आहे त्यामुळे बोलता येत नाही, त्यामुळे मी तुम्हाला नंतर दाखवतो. कोडीत गावामध्ये नंदी चौक म्हणून एक चौक आहे, तिथं सर्व काठी पालखी इथे येते. साखरपुड्याचा मेन कार्यक्रम सगळा इथं होतो.
सगळी गावातील मंडळी व बाहेरची गावातील मंडळी सुद्धा सगळे इथे येऊन थांबतात. साखरपुडा संपन्न झालेला आहे. आता पालखी चालली आहे देवघराकडे परत बसायला. तर भाविकांसाठी दर्शनासाठी पालखी इथं थांबलेली आहे. गर्दी खूप आहे, त्यामुळं आवाज जास्त आहे. त्या तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला आजचा ब्लॉग समाप्त झालेला आहे. साखरपुडा संपलाय आणि मी आत्ताच घरी पोचलेलो आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही पार्थ ब्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ता सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूयात पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला.